अमर रहे, अमर रहे, भाजप वालों, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। जाती दंगा मत भड़काओ, होश में आओ, होश में आओ। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। अरे करकरे हम शर्मिंदा है।
तर पहिली गोष्ट म्हणजे तिला साध्वी म्हणणं बंद करा. या देशाला खूप मोठी उंच परंपरेची संत परंपरा आहे. संत चोखामेळा, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गोरा कुंभार असे जातीअंताची धर्मांताची लढाई लढणारे आणि माणुसकी जागवणारे संत महात्मे या देशातून गेले. पण ज्या पद्धतीने प्रज्ञा ठाकूर बोलली आहे आणि पंतप्रधानांनी आज तिच्या उमेदवारीचं समर्थन केलंय, हे सगळं भीतीदायक आहे. आणि ते तुलना राहुल गांधीशी करतात की राहुल गांधी जामिनावर बाहेर, राहुल गांधी ज्या गुन्ह्यात आहेत, मी पण जामिनावर बाहेर आहे, पण मी आंदोलनाच्या जामिनावर बाहेर आहे आणि ती 50 माणसं मारण्याच्या जामिनावर बाहेर आहे. ज्या पद्धतीने ती बोललेली आहे की मी शाप दिला, मग ते शाप देऊन पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांना का नाही मारत? करकरेंनाच कशाला मारायला पाहिजे होतं? तिने करकरेंना मारणाऱ्याची तुलना कृष्णाबरोबर केली आहे. कृष्णाने जसा कंसाचा अंत केला तसं हे झालं. म्हणजे कसा कृष्ण आहे, म्हणजे हिंदू धर्माचाही अपमान करते. आणि खास करून हा जनरल वैद्यांचा पुतळा आहे. जेव्हा अतिरेकी चळवळ वाढीला लागली तेव्हा ह्याच जनरल वैद्यांच्या नेतृत्वाखाली सुवर्ण मंदिरात सैन्य गेलं. त्याचे परिणाम काय झाले तर कर्नल वैद्यांना नंतर गोळ्या घालण्यात आला अतिरेक्यांकडे. मराठी माणसाने देशाची सेवा करताना कधी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. कर्नल वैद्य असोत, नाहीतर आमचे करकरे साहेब असो, साळसकर असो, कामते असो, ओंबळे असो, ही सगळी परंपरा मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राच्या मातीची आहे. तिचं समर्थन करून पंतप्रधानांनी महाराष्ट्राच्या भावना दुखवल्या आहेत. करकरे साहेब हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, महाराष्ट्राचा सन्मान आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. मुंबईकरांचा जीव वाचवण्यासाठी पाकड्यांच्या गोळ्या त्यांनी आपल्या छातीवर झेलल्या. साध्वीच्या प्रज्ञाच्या बोलण्याचं समर्थन करणं म्हणजे कुठेतरी कसाबनी केलेल्या कृत्याचं समर्थन करण्यासारखंच आहे. आणि म्हणून मराठी माणूस चुकीला क्षमा नाही. आज त्यांना वाटत असेल की हिंदुत्व जागा करण्यासाठी प्रज्ञाचा वापर होऊ शकतो.
अरे देश के गद्दारों को, अरे पहले लड़े थे गोरों से, शहीदांना बदनामी करणाऱ्या बीजेपीचा.